विचारांची दिशा बदलली की आचरण बदलायला वेळ लागत नाही. आचरण सुधारण्यासाठी विचारांची साथ असावी लागते. अर्धा ग्लास पाण्यानं भरलेला आहे आणि अर्धा रिकामा आहे. भाषा एकच, शब्दाची विचारसरणी वेगळी असते. प्रत्येकाला समजवण्यामध्ये आम्ही खूप आमचा वेळ वाया घातलेला आहे. कधी स्वतःलाही आम्ही काही सांगितलं आहे का? सांगण्या यासाठी की जीवनातल्या प्रत्येक गोष्टी करत असताना आम्हाला स्वतःलाही सावरावं लागतं. जगावर प्रेम करणं, जगाला माया देणं, जगाविषयी आपुलकी करणं हे आमच्या विचारात आहे, विचाराधीन आहे. पण स्वतःवरही कधी प्रेम करावं, स्वतःवरही कधी आपुलकी करावं, स्वतःच्याही विचाराला प्राधान्य द्यावं आणि स्वतःचीही पाठ थोपटून घ्यावी किंवा स्वतःलाही स्वतःचा सन्मान द्यावा. जेव्हा आपण आपल्या स्वतःला सन्मान देतो तेव्हा आपल्याला जगाकडून.